सोलापूर जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीला प्रारंभ झाला असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. काल रविवारी भाजपने पंढरपूरमध्ये संकल्प सभा घेतली. या सभेत भाजपचे अनेक दिग्गज नेते आले होते. मात्र सर्वांचे लक्ष होते ते फक्त दोन बड्या नेत्यांकडे, ते म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील व आमदार प्रशांत परिचारक. मागील गेली 10 ते 12 वर्ष एकमेकापासून वंचित असलेले हे दोन्ही बडे नेते काल भाजपच्या संकल्प सभेत एकत्र आल्याचे चित्र दिसत होते. माढा लोकसभा व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवाराच्या प्रचारात महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित मेळावा झाला. यावेळी आमदार प्रशांत परिचारक व रणजितसिंह मोहिते पाटील व महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये जवळपास 5 मिनिटे खुली चर्चा झाली. तसेच रणजितसिंह मोहिते पाटील यांनी प्रचारसभेत बोलताना सांगितले की सुधाकर पंतांनी आपणास 20 वर्षापूर्वी अपमान चघळायचा नाही तर गिळायचा असतो अशी शिकवण दिली. तसेच मी पंतांच्या नातवासारखा आहे आणि मागील 3 पिढ्यांचा पंत घराण्याशी आमचा संबंध आहे असेही त्यांनी म्हटले. 50 वर्ष व 3 पिढ्या संबंध असणारे पंढरपूरचे परिचारक व अकलूजचे मोहिते पाटील यांच्यात 2009 मध्ये राजकीय वैरत्व आले आणि 10 वर्ष ते टिकले. परंतु हे दोन्ही घराणे राष्ट्रवादीपासून पूर्णत्व दुरावून भाजपपासून होताच पुन्हा मनोमिलन होताना दिसत आहे. सोमवारी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी पंढरीत येऊन ज्येष्ठ नेते माजी आमदार सुधाकरपंत परिचारक यांची भेट घेतली व काल धाकट्यांनी तर आज मोठ्या मोहिते पाटलांनी परिचारक यांची भेट घेऊन मनोमिलन केले.